जय शिवराय मंडळी, मी सोना नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण आज चाललोय मुरुडला, पण जंजिरा पाहण्यासाठी फक्त नाही, तर आपण आज पद्मदुर्ग पण पाहणार आहोत. पुणे ते मुरुड 164 किलोमीटर म्हणजे 4 तास आपल्याला प्रवासात लागणार होते. प्रवास पूर्ण झाला. बेस कॅम्पला फ्रेश वगैरे झालो आणि तिथून आपण मुरुड बीचवरती जाणार होतो. तिथून आपल्याला बोटिंगद्वारे पद्मदुर्गला जायचं होतं. तर चला मग, सकाळची छान सुरुवात झाली, कोकिळाला पाहिलं आपण.
हॅलो नमस्कार मंडळी, मी सोना. तर न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललोय किल्ले पद्मदुर्ग आणि माझ्यासोबत आहे आज विनायक. हाय विनायक. आणि सूर्योदय झालेला आहे आणि सकाळी पहिला पद्मदुर्ग करायचं डिसाईड झालंय. सो
स्टार्टिंगलाच आम्हाला इंट्रोडक्शन दिलं पूर्ण टीमचं. त्यानंतर हा ट्रेक आपण डेक्कन हायकर्स अँड आउटडोअर्स टीमसोबत करत होतो. त्यामुळं सगळ्यांचं इंट्रोडक्शन झाल्यावरती आपण बोटिंगद्वारे किल्ला पाहायला निघणार होतो.
तर आत्ता आपण आहोत मुरुड जंजिरा बीचवरती, मुरुड बीचवरती. आणि माझ्या पाठीमागं बरोबर दिसतो तो किल्ले पद्मदुर्ग. आणि जवळपास साधारणतः अंतर 2 ते 3 किलोमीटर आहे आणि आपण बोटीने हा प्रवास करणार आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता बोटी आलेल्या आहेत, तर आपण प्रवासाला सुरुवात करू.
आफ्रिकेतील ॲबिसिनियातून आलेली सिद्दी कोकण किनारपट्टीवर शिरजोर झाले होते. घरातील उंदीर जसं सापडायला अवघड असतो, पण तो त्रास दिल्याचं ते जाणवत असते, त्याचप्रमाणे सिद्दी स्वराज्याला खूप त्रास देत होता. सागरी मार्गाने सुद्धा सिद्दीवर जरब बसवण्यासाठी सिद्दीच्या छाताडावर पाय रोवून भर समुद्रात पद्मदुर्गसारखा किल्ला बांधण्याचे दिव्य महाराजांनी पार पाडले.
तर आपला बोटीने प्रवास स्टार्ट झालेला आहे. पद्मदुर्ग काही अंतरावरती आहे, तर आपण एक अर्धा तासामध्ये पोहोचणार आहे. अगदी हाकेच्या अंतरावरती पद्मदुर्ग आहे आणि आपण पूर्ण किल्ला एका तासामध्ये पाहणार आहोत. पद्मदुर्गची हिस्ट्री आपण तिथे प्रशांत सर आपल्याला समजावून सांगणार आहेत आणि ब्लॉगमध्ये तुम्ही कनेक्टेड राहा.
पद्मदुर्ग किल्ल्याचे मुख्य किल्ला व बाजूचा परकोट असे 2 भाग पडतात. परकोट व मुख्य किल्ला यामधील सपाटीवर शंख शिंपल्यांचा अक्षरशः खच पडलेला आपणास दिसून येतो. सुरुवातीलाच एक कमळाच्या पाकळ्यासारखा चर्या असलेला एक सुंदर बुरुज दिसून येतो, त्यालाच आपण पद्मबुरुज असे म्हणतो. आणि या बुरुजावरूनच याचं नाव, या किल्ल्याचं नाव पद्मदुर्ग असं पडलं असावं.
तर हॅलो मंडळी, आत्ता आपण आहोत किल्ले पद्मदुर्ग. बोटीतून एक 15 मिनिटाचा प्रवास करत आपण पद्मदुर्गावरती पोहोचलोय आणि बरोबर माझ्या हाताच्या डायरेक्शनमध्ये समोरच किल्ले जंजिरा. अजिंक्य असा जंजिरा आपल्या मराठ्यांना जिंकता आला नाही, याचा खेद मनापासून वाटतो. कारण इथं आल्यावरती ना ती एक वेगळीच एनर्जी वाटते, कारण पद्मदुर्ग महाराजांनी जंजिरा जिंकण्यासाठी बांधला गेला होता आणि जंजिरा आपण जिंकू शकलो नाही आणि त्याचा फील इथं आल्यावरती पद्मदुर्ग बघितल्यावर असं वाटतं. आणि तुम्ही पाहू शकता तर आपण आता पूर्ण किल्ला पाहणार आहोत. किल्ला एवढा मोठा नाही आहे, छोटासाच किल्ला आहे आणि त्याचे आता पण एवढ्या सागरी लाटांना मारा घेऊन हा किल्ला अजूनही तसा उभा आहे. तर अजून हा किल्ला पाहण्यासाठी मी पण उत्सुक आहे. तर चला तर मग पूर्ण किल्ला पाहू.
परकोटामध्ये फिरताना आपणास जागोजागी जंजिऱ्याकडे रोखून ठेवलेल्या तोफा पाहावयास मिळतात.
तर इथं आपल्याला काही तोफा बघायला भेटतात.
तोफा बघून गेल्यावर पुढे पराकोटामध्ये एक कोरडे पाण्याची टाकी दिसते आपल्याला. ते पाहून पुढे गेल्यावरती एक चौथऱ्यावर देवीचं ठाणं आहे, देवी कोटेश्वरी, तिचं दर्शन घेतलं आणि पुढचा पराकोटाचा भाग पाहायला गेलो. आजच्या घडीला पराकोटाची बरीचशी तटबंदी ही समुद्राच्या लाटांच्या तडाख्याने उद्ध्वस्त झालेली आपणास दिसून येते. हे सगळं पराकोटाचे अवशेष पाहून झाल्यावरती आपण मुख्य किल्ल्याकडे वळतो. आपण मुख्य किल्ला पण पूर्ण पाहायचा आहे. इथे आपला पराकोटाचा भाग संपतो. मुख्य किल्ल्याच्या आत प्रवेश केल्यावर दोन्ही बाजून आपल्याला पहारेकरांच्या देवड्या दिसून येतात, तुम्ही इथे पाहू शकता. पण मुख्य किल्ला इतकी वर्षे उलटून गेले तरी आजही सुस्थितीत उभा आहे. आज गडावरती एक सोहळा होता आणि इतके आपण तिथे गेल्यावरती आपल्याला आम्हाला समजलं.
आपण एवढी नशीबवान आहोत की 2025 पद्मदुर्ग जागर सोहळा आपल्या जगाला भेटतोय. पूर्ण गड असं सजवलंय झेंडूंच्या माळांनी किंवा झेंड्यांनी आणि खूप छान वाटतंय.
गडाच्या मध्यभागी पाण्याचे 3 प्रशस्त हौद आहेत, पण वापराअभावी ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे, त्यामुळं ते पण तुम्ही पाहून घ्या. कोणी प्यायला वगैरे पाणी जाऊ नका तिथे.
तर किल्ल्याच्या आत आल्यावरती आपण मध्यभागी समोरून वाटतं नाही वाटतं ही सदर आहे, पण ही आहे गोड्या पाण्याचे तलाव. साईडला पूर्ण समुद्र खारं पाणी आणि इथे एवढ्या मधोमध गोड पाणी आहे की नाही. छान.
तिथे गेल्यावर अतुल सर आम्हाला काही माहिती देणार होते, त्यासाठी आम्ही तिथे सगळे जमलो.
नाव जंजिरा मेहरू पलीकडचं. आता आपण आहोत पद्मदुर्गमध्ये. पद्मदुर्ग, पद्म म्हणजे काय?
पद्म म्हणजे कमळ. तर कमळाच्या फुलासारख्या चर्या असलेला एक बुरुज पद्मदुर्गावरती आहे. त्या बुरुजावरून महाराजांनी किल्ल्याचे नाव पद्मदुर्ग असं ठेवलं आहे, असं असावं. त्यामध्ये अतुल सरांनी सांगितलं की पद्मदुर्ग बसवून राजपुरीच्या उरावर महाराजांनी दुसरी राजपुरी तयार केली होती. जंजिऱ्यावर काढलेल्या कित्येक मोहिमांचा पद्मदुर्ग साक्षीदार आहे. यातील 1676 साली मोरोपंतांनी काढलेली मोहीम विशेष आहे. योजना आखली गेली. सोनकोळ्यांचा म्होरक्या लाय पाटील हा जंजिऱ्यास शिड्या मात्र लावून थांबणार होता आणि मोरोपंत यांनी 1000-1200 धारकरी तयार केले होते. लाय पाटलांनी आपलं चोखपणे काम केलं. जंजिऱ्यास तटास शिड्या लावल्या गेल्या, पण रात्र संपून उजाडू लागलं तरी पंतांचे धारकरी मदतीस आले नाही. आपली योजना यशस्वी झाली नाही, जंजिरा हाती आला नाही. पण लाय पाटलांसारखी निष्ठावंत माणसं आणि या माणसांसारख्या पराक्रमाची कदर करणारा शिवरायांसारखा जाणता राजा या पद्मदुर्गाने अनुभवला.
पद्मदुर्गाचा उल्लेख कित्येक पत्रांमधून कासाचा किल्ला असा येतो, कारण हा जो किल्ला बांधला होता ते बेट आहे कासा, त्यामुळे याचा उल्लेख कासाचा किल्ला असं अनेक पत्रांमध्ये केला गेला आहे. हातातोंडाशी आलेला जंजिरा वेळीच मदत न पोहोचल्याने जिंकून घेता आला नाही. हा सल पद्मदुर्गास आणि आपणास कायम बोचत राहील. इथं आल्यावरती हा जो फील येतो ते खरंच जाणवतं, म्हणजे जंजिऱ्याकडे रोखून ठेवलेला तोफा आपल्याला सांगत आहेत असा भास तिथे होतो. खरंच म्हणजे पद्मदुर्ग जेव्हा पाहिला तेव्हा आपल्या मराठ्यांनी किती जोर लावला असेल हे तिथे दिसून येतं. आणि हे बघा, आमचं इतकं नशीब की हा सुवर्ण सोहळा आम्हाला पाहायला मिळाला. हे क्षण सगळ्यात छान होते, म्हणजे असा जागर सोहळा पाहायला भेटणं, एखादा किल्ला आपण पाहायला गेलो आणि तिथे असा अचानकपणे एखादा सोहळा होतो, हे क्षण खूप छान होते. पूर्ण किल्ला पाहून घेतला, कारण एकच तासाचा वेळ असतो, आपण बोटीतून रिटर्न जायचं असतं आपल्याला, आणि पूर्ण म्हणजे एका तासामध्ये आपण तो किल्ला पाहिला.
तर आज पद्मदुर्गावरती पद्मदुर्ग जागर सोहळा 2025 आयोजित आहे आणि त्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे आणि आमची असं नशीब की आम्ही इथे आज उपस्थित आहे.
नमस्कार. पद्मदुर्ग जागर वर्ष.
किल्ल्यातून निघताना इथे काही कस्टम खोल्या पाहायला भेटल्या आणि तिथं गेल्यावरती आम्हाला हे एक सर भेटले.
आता ह्या पुस्तकांची खासियत सांगतो. तुम्ही बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं असेल की मुरुड म्हणजे जंजिरा आणि जंजिरा म्हणजे सिद्धींचा. पण शिलाहार राजे जे हिंदू राजे होते त्या हिंदू राजांची पुरी म्हणून राजधानी होती. ती पुरी म्हणून राजधानी असलेली म्हणजे मुरुड, दंडराज पुरी जिला म्हटलं जायचं.
ते आपल्या पद्मदुर्गवरती किंवा जंजिरावरती लिहिलेल्या पुस्तकांबद्दल ते सांगत होते. कोणाला जर पुस्तक हवे असल्यास मला कमेंटमध्ये सांगा.
तर आता आपण पद्मदुर्ग किल्ला बघितला आहे आणि आता आपण रिटर्न आपली जर्नी चाललोय बेस कॅम्पकडे. तिथून नाश्ता करून आम्ही चाललोय किल्ले जंजिरा. कसं वाटलं?
खूप छान होता. पद्मदुर्गचा खूप इतिहास बघायला मिळाला.
ऐकायला मिळाला. आता आपण कुणीकडे जाणार आहे?
आता आपण चाललोय जंजिरा, मुरुड जंजिरा.
मुरुड जंजिरा.
अनेक लाटांच्या तडाख्याने बांधकामात वापरले दगड झिजून गेलेत, पण या बांधकामात वापरला गेलेला चुना आजही तशाच्या तसा आहे, आपल्याला हे दिसून येतं. आणि खरंच पद्मदुर्गसारखा किल्ला अनुभवायला भेटलं हे खरंच आपलं भाग्य. तुम्ही मुरुडला आला, तुम्ही जंजिरा बघताच, पण मी असं आवाहन करेल की पद्मदुर्ग पण पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.